नमस्कार मैत्रिणींनो, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उन्हाळी वाळवणामध्ये आज आपण उपवासाच्या साबुदाण्याचे तिखट पापड पाहणार आहोत. एका गिलासात 100 पापड होतात, अतिशय पातळ असे होतात. पाहू शकता असे पातळ होतात, अगदी कागदासारखे काचासारखे दिसतात. आणि तळल्यानंतर तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो, अशा प्रकारे होतात. किती दाणेदार आणि पूर्ण फुललेले आहेत आणि एकदम कुरकुरीत असे होतात. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक गिलास मोठा शाबू घेतलेला आहे मी, पाहू शकता. माप अगदी आपल्याला ॲक्युरेट घ्यायचं आहे. तुमच्याकडे गिलास असेल गिलास घ्या, वाटी असेल वाटी घ्या. मी एक गिलास शिगोशी शाबू घेतलेला. हा शाबू आपल्याला एका पातेल्यात रात्रभर भिजू घालायचा. त्यासाठी मी निवडून स्वच्छ करून शाबू प्रथम घेतला आहे. हा 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. स्वच्छ मी 2 पाण्याने धुवून घेतला आहे आणि नंतर 2 गिलास मी पाणी ओतलेलं आहे आणि अशा कंडिशनमध्ये 2 मिनटं ठेवायचं आहे. 2 मिनटं झालेले आहे. आपण 1.5 कांडी पाणी आहे, त्याच्यात फक्त अर्धा कांडी पाणी ठेवायचं आहे आता ह्या पातेल्यात. अशा प्रकारे भरपूर अशा पाण्यात मी भिजू घातलेला आहे. प्लेट झाकून रात्रभर आपल्याला भिजू घालायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असा आपला शाबू फुललेला आहे. लेअर किती वाढलेली आहे शाबूची. आता हे प्रथम आपण सगळा खुल्ला खुल्ला शाबू करून घेऊया. पूर्ण एक एक कण आपल्याला खुल्ला करून घ्यायचा आहे. भरपूर असं पाणी घातल्यामुळे आपला शाबू अतिशय फुललेला आहे. ह्या गिलासानं आपण शाबू रात्री भिजू घातला होता. आता ह्याच गिलासानं 5 गिलास मी पाणी घेणार आहे. आपल्याला ॲक्युरेट असंच माप घ्यायचं आहे. सुरू केलेलं आहे. गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. आकाराने थोडंसं मोठं घेतलेलं आहे मी. तेलाचा एकही थेंब मी यूज करणार नाही. 1 गिलास, 2, 3, 4 आणि 5 गिलास. अशा प्रकारे मी 5 गिलास पाणी घेतलेलं आहे, अगदी ॲक्युरेट. 1 चमचा सपाट मीठ घालत आहे. 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या बारीक पेस्ट करून घ्यायच्या आहेत मिक्सरमधून. तुम्हाला हिरव्या मिरच्या यूज करायचं नसेल तर तुम्ही लाल तिखटही घालू शकता.
आता मी बारीक करून घेते. अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेली आहे मी हिरव्या मिरचीची. आता ही उकळत्या पाण्यात घालूया आपण. मी पातेल्यातलंच थोडंसं पाणी घेत आहे फुलपात्राने आणि मिक्सरच्या बाउलमध्ये घालून अशा प्रकारे विसळून आता मी ही हिरव्या मिरचीची पेस्ट घालत आहे. पूर्ण अशी विसळून घातलेली आहे मी. पाहू शकता कलर चेंज झालेला आहे. मी पूर्ण मिक्सरचं विसळून घातलेलं आहे पाणी. आता थोडीशी कट केलेली आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर यूज करू शकता. तुम्हाला जर उपासाला चलत असेल तर यूज करू शकता. कोथिंबीर टाकायची आहे. मस्त असं सारण आपलं उकळलेलं आहे. आता आपण थोडा थोडा करून शाबू घालून घेणार आहोत. पाहू शकता एकदम हलक्या पद्धतीनं घालून घ्यायचं आहे, खुल्ला खुल्ला करून. स्टेप बाय स्टेप मी घालून घेत आहे शाबू. पूर्ण शाबू घालून घेतले. पाहू शकता अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे आणि लो गॅसवर कमीत कमी आपल्याला 10 ते 15 मिनटं हे सारण शिजू द्यायचं आहे. एकदम परफेक्टच वरची साय येईपर्यंत, पापडी येईपर्यंत शिजू द्यायचं आहे. ट्रान्सपरंट शाबू होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. शाबू टाकल्या टाकल्या तुम्हाला वाटत असेल पाणी जास्त झालेलं आहे, पण पाणी अजिबात जास्त झालेलं नाही. परफेक्ट असं आपलं मेजरमेंट आहे. फक्त लो गॅसवर आपल्याला 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. अशा प्रकारे मस्त अशी उकळी 2-3 वेळेस येऊ द्यायची आहे. 5 मिनटं झाले, पाहूया आपण लो गॅसवर ठेवलं होतं. पहा कशी मस्त साईडला साय आलेली आहे. तुम्ही पाहताच चाल, अशा प्रकारची साय आली पाहिजे. हे साय आहे आणि मस्त असं परफेक्ट आपलं फक्त 5 ते 7च मिनिटात, मी तर तुम्हाला 10 मिनिटं म्हणले होते, 10 मिनिटात परफेक्ट असं मस्त सारण आपलं शिजलेलं आहे. पाहू शकता शाबूही ट्रान्सपरन्स झालेला आहे, अगदी पाण्यासारखा दिसत आहे. आता मी गॅस बंद करते. अगदी 2 मिनिटं आपण हे सारण थोडंसं थंड व्हायला ठेवूया. पाहू शकता किती मस्त परफेक्ट सारण झालेलं आहे. आता आपण छतावर आलेलो आहोत. मस्त असं मी मेन कापड हातरलेलं आहे आणि आता आपण ह्या मेन कापडावर मेन कापड हातरला आहे आणि आपण एका आकाराचे पापड येण्यासाठी अशा प्रकारे बांगड्या हातरणार आहोत, जेणेकरून मस्त असा आपला आकार पापड्याचा येईल, गोल एकसारखा. एका टायमाला मी 7 घातले आहेत आणि पाहू शकता अशा प्रकारे सारण पूर्ण हलवून घ्यायचं आहे. किती परफेक्ट मिळून आलेला आहे. शाबू अगदी ट्रान्सफरंट झालेला आहे पाण्यासारखा. आणि आता अशा प्रकारे आपल्याला त्या बांगडीत सोडायचं आहे हे सारण. एका टायमाला तुम्ही पाहू शकता भरपूर असे एका पळीत होतात. अशा प्रकारे आता मी पूर्ण पापड करून घेते. 2 मिनिटांनी असे आपले बांगड्या काढायचे आहेत आणि दुसऱ्या साईडला घालायचे आहेत. त्याच कृतीनं आपल्याला परत पापड करायचे आहेत. अशा प्रकारे अगदी पाणीदार आपलं सारण झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला स्पष्ट दिसत नसेल, पण वाळल्यास आपल्याला दिसणार आहेत हे पापड. पाहू शकता अशा प्रकारे भरपूर असे आपले पापड घालून झालेले आहेत. आता हे 2 दिवस आपल्याला मस्त असे उन्हात कडक उन्हात वाळू द्यायचे आहेत. पाहू शकता अगदी पाणीदार झालेले आहेत. हे वाळल्यासच तुम्हाला स्पष्ट क्लिअर दिसतील. फक्त कोथिंबीर हिरव्या मिरचीची पेस्ट दिसत आहे. आता अशा प्रकारे आपले मस्त तिखट शाबूचे पापड वाळून तयार झालेले आहेत. पहा किती सुंदर आणि किती पातळ आपले वाळून कडक झालेले आहेत, एकदम पाणीदार झालेले आहेत. तुम्ही कोणतंही पाहू शकता. पहा आता आपण तळून पाहूया. भरपूर असे झालेले आहेत. आता आपण तळून पाहूया. सुरू केलेलं आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत भरपूर असं तेल ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे मैत्रिणींनो. आता आपण मस्त अशी पापड शाबूची पाहू शकता अशा प्रकारची पापड आतमध्ये सोडत आहोत. अगदी काचासारखी आपली पापड झालेली आहे, एकदम पातळ. तर तेल गरम झाल्यासच आपल्याला टाकून घ्यायचे आहे. पहा कशी फुलली आहे, साबुदाणा कसा फुललेला आहे. आता मी काढून घेते. तर तेल गरम झालेलं आहे. मी आणखीन एक पापड तळून दाखवते. तुम्हाला एकंदर लक्षात आलं असेल की मस्त असा आपला पापड फुलत आहे आणि पांढरा शुभ्रही निघत आहे आणि साबुदाण्याचे अगदी दाणे दिसत आहे स्पष्ट. म्हणजे साबुदाण्याचे असे दाणे का दिसत आहेत, तर आपण साबुदाणा भरपूर अशा पाण्यात भिजू घातला होता. पाहू शकता किती सुंदर आकार आलेला आहे, कलर आलेला आहे. अशा प्रकारे आता मी पूर्ण तळून घेते. पाहू शकता मस्त असे आपले दाणेदार पापड दिसत आहेत. पहा दाणे दाणे शाबूचे दिसत आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. आणखीन तुम्ही पाहू शकता कोणतेही भन्नाट अशी चव देणार आहे आणि खुसखुशीत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा मैत्रिणींनो. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भन्नाट चव देणाऱ्या साबुदाण्याच्या तिखट पापड्या आहेत. तर चला मग अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. बाय.